Lakshminivas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघणार आहोत की आता भावना घरी आलेली असते आणि तिची सुटका कशी तरी करून ती घरी आलेली असते. तिला रवी आणि सुपर्णाने खूप टॉर्चर केलेलं असतं, त्यामुळे आल्यापासून ती एक मानसिक धक्क्यामध्येच असते. त्यामुळं ती रूममध्ये बसून नुसती रडत असते. तिला पाहून आनंदीला खूप वाईट वाटत असतं. आनंदी विचारते पण भावना तिला काही सांगत नाही. तेवढ्यात मिस्टर गाडेपाटलांचा फोन आलेला असतो आणि मग आनंदी त्याला सांगते की भावनाई अजिबात बरी नाही, आल्यापासून ती नुसती रडत आहे. त्यानंतर घरी येतो, विचारतो आणि भावना मग सांगते की रवी आणि सुपर्णाने मला किडनॅप केलं होतं आणि मला खूप टॉर्चर केलेलं आहे. हे ऐकल्यावर सिद्धूचा राग अनावर होतो. तो तडक रवी आणि सुपर्णाच्या घरी पोचतो. तिथं गेल्यावर तो रवीची कॉलर पकडतो आणि त्याला धरतो आणि म्हणतो की तुझी हिंमत कशी काय झाली भावना मॅडमला हात लावायची आणि त्यांना तू किडनॅप कसं काय करून ठेवलंस? त्यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं असतं ना, तुला मी जिवंत सोडलं नसतं. हे सर्व सुपर्णा बघत असते. रवी आता प्रचंड घाबरलेला असतो, कारण की सिद्धू खूप रागामध्ये असतो. काय आता सिद्धू रवी आणि सुपर्णाला कोणती जबरदस्त शिक्षा देणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.